नमस्कार मित्रांनो, लेक आलाय आणि लेकाने आणली आहे सुरमई. तर आम्ही आज बनवतोय सुरमई. तर इकडे बघा साहित्य घेतलंय मी, लसूण घेतली, अद्रक, मिरची घेतली, खूप सारी अशी कोथिंबीर घेतली, एक कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय, ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि इकडे आहे ना धने आणि मिरची छान अशी भिजवून घेतलेली आहे बघा. अगोदर आहे ना मिरची, कोथिंबीर आणि लसूण बारीक करून घेते. तर आता आपण हे बारीक करून घेते बघा, थोडंसं पाणी टाकून बारीक करून घ्यायचंय. बघा आपला मसाला म्हणजे हिरवी चटणी तयार झालेली आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट तयार केली आहे. इकडे बघा जी लाल मिरची आणि मी धणे भिजवून घेतलेत ते आता बारीक करून घेते अगोदर. त्या बघा मी छान भिजत ठेवल्या होत्या, म्हणजे त्या अगदी मऊ होतील. तर आता हे मी बारीक पेस्ट करून घेते. तर बघा मिरच्या आणि धणे मी वाटून घेतलेत, जास्त बारीक वाटलेले नाहीत. आता ह्याच्यामध्ये मी खोबरं टाकणार आहे. त्याचबरोबर आहे ना कांदा आणि टोमॅटो जो घेतलाय तोही मी बारीक करून घेणार आहे. बघा आता झाकण लावून आहे ना हे बारीक करून घेते. हे मला अगदी बारीक पाहिजे. मसाला बघा आपला तयार झालेला आहे, अगदी बारीक झालाय आणि कलर सुद्धा बघा मसाल्याचा खूप छान आलेला आहे. तर बघा सुरमईला अगोदर आहे ना मी मीठ लावून घेते, कारण मी ही सारासाठी वापरणार आहे, पण तिला अगोदर मीठ लावून घेते. बघा तेल टाकते. बघा अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची जी पेस्ट तयार करून घेतली आहे, तेल आपलं छान असं कडकडीत तापलेलं आहे. तर अगोदर मी अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची जी पेस्ट आहे ती तेलात टाकते.
बघा अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट आहे ती छान अशी खमंग फ्राय झालेली आहे. बघा थोडीशी हळद टाकते आणि आत्ता जो मी मसाला तयार करून घेतलाय तो मसाला टाकणार आहे. बघा आता आपला मसाला आहे ना असा छान मिक्स करून घ्यायचा आहे. बघा आपला मसाला छान असा मिक्स झालेला आहे. बघा थोडंसं कोकम टाकते. तुमच्याकडे चिंच असेल तर तुम्ही चिंचेचा वापर करू शकता, कारण ह्याच्यामध्ये चिंच खूप छान लागते. माझ्याकडे चिंच आणलेली नाहीये कारण मी जास्त वापरत नाही, कोकमचा वापर करते किंवा अगोळचा वापर करते. आपला मसाला छान झालेला आहे. आज तुम्ही बघितलं असेल मी घरगुती मसाल्याचा सुद्धा वापर केला नाही, कारण मी अगोदर हिरवी मिरचीचा सुद्धा जास्त वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ टाकते. मसाला बघा इतका खमंग फ्राय झालाय ना की बाजूनी तेल असं सुटत चाललेलं आहे. तर आता बघा ह्याच्यामध्ये आपल्याला जितकं पाणी पाहिजे ना, म्हणजे आपल्या आवश्यकतेनुसार पाणी टाकायचे. त्याच्यात पाणी टाकून घेते. मिक्सरचं भांडं धुवूनच पाणी घेतलंय मी. बघा हे मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून थोडंसं अगदी पाणी टाकणार आहे. बघा आता ह्याला आहे ना उकळी येऊन देणार आहे चांगली. तोपर्यंत आपण आपला मसाला उकळतोय ना तोपर्यंत इकडे जी मी अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट घेतली आहे त्याच्यामध्ये घरगुती मसाला टाकून घेतेय. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकतेय आणि हे आता आहे ना आपल्याला छान असं मिळवून घ्यायचंय. का ह्याच्यामध्ये हा मसाला मी टाकून घेते आणि हा आपल्याला छान असा लावायचा आहे मच्छीला. बघा इकडे मसाल्याला छान उकळी आली आहे. आता जी मी बाजूला सुरमई काढली होती, म्हणजे जे डोकं होतं त्याच्यानंतर शेपटकडचा पीस होता, तो मी आता याच्यामध्ये सोडतीये.
बघा आता आपल्याला मच्छी टाकल्यानंतर आहे ना हलवायची नाहीये मच्छीला, हलक्या हाताने फक्त आपलं भांडं आहे ना ते थोडंसं असं फिरून घ्यायचंय आणि मंद आचेवर शिजून द्यायची आहे. तर बघा आता आपल्या ह्या मच्छीला लावून झालेलं आहे. तर बघा अगोदर आहे ना मी अगोळ टाकायला विसरली होती, तर आता थोडंसं मी अगोळ घेते बघा आणि हे अगोळ ह्याच्यावर टाकणार आहे. माफ करा, घाईघाईमध्ये थोडंसं विसरली. आता हे छान लावून झाले, आता आपण फ्राय करायला घेऊया. तर बघा तेल टाकतेय. ह्या मच्छीला आहे ना मी रवा किंवा तांदळाचं पीठ लावणार नाहीये, मी अशीच फ्राय करणार आहे, कारण माझ्या मुलांना आहे ना अद्रक लसूणची पेस्ट पण मच्छीचा स्वाद आला पाहिजे म्हणून मी तशीच फ्राय करतेय. तर बघा माझी फ्रायची मच्छी सगळी टाकून झालेली आहे. फक्त हलक्या हाताने मी फिरवून घेते. फिरवून ह्याच्यासाठी घेते की खाली चिकटणार नाही, कारण ह्याला रवा किंवा तांदळाचं पीठ लावलेलं नाहीये, त्याच्यामुळे ती खाली चिकटण्याची शक्यता आहे, म्हणून मी फक्त हलक्या हाताने अशी मच्छी फिरवून घेतली आहे. तर बघा आपला मसाला किती छान तयार झालेला आहे. तर बघा मसाल्याची तरी पण एक जबरदस्त आलेली आहे. फक्त एकदा फक्त अशी फिरवून घेते आणि मच्छी शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही. तर गॅस बंद करते. तुम्ही बघू शकताय ही गाभोळी टाकली होती मी. मच्छी बघा आपली आणि मसाला बघा. गॅस बंद करते. ती मच्छी आता मी फ्राय करायला टाकली होती, ती पलटी करून घेते.
बघा, मी हलवल्यामुळे आहे ना ती खाली अजिबात चिकटली नाही. तर बघा, आता सुद्धा मी आहे ना तिला फक्त हलक्या हाताने अशी फिरून घेते, पलटी केल्यानंतर खाली चिकटू नये म्हणून. तर बघा, आपली मच्छी सुद्धा फ्राय झालेली आहे. गॅस बंद करते. आपला रस्सा बघा, रस्सा म्हणजे मसाला केलाय मी. बघा, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही, असा छान रस्सा तयार झालाय. पीस बघा मच्छीचा. आणि बघा, ही आपली तवा फ्राय मच्छी. बघा किती परफेक्ट फ्राय झालेली आहे. आजची ही surmaifish बनवलेली ही Recipe ही तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्या कमेंट माझ्यापर्यंत पोहोचवा, तुम्हाला ही Recipe कशी वाटली. Thank you.